नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची मच्छी कशी फ्राय करायची ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी टोकीची मच्छी घेतलेली आहे आणि इथे मी बोंबलाची मच्छी घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर आता मी 1 चमचा मीठ लावत आहे आणि लाल तिखट 1.5 चमचा घालायचा आहे, आपल्याला जसं तिखट हवं तसं. आणि कोकमाचा आगळ असं मी लावत आहे. 3 चमचे मी कोकमाचा आगळ घातलेला आहे आता ह्याच्यात. आता आपण बघायचं अजून किती पाहिजे असं लाल तिखट, त्यावरून घालायचं. जसं हवं तसं लाल तिखट घालायचं आहे आपण. आता आपण मीठ, लाल तिखट आणि कोकमाचा आगळ लावलेला आहे. आता आपण अर्धा तास थांबूया. तर अर्धा तास झालेला आहे. आता आपण सर्वप्रथम बोंबील तव्यावर फ्राय करणार आहोत. इथे मी गॅसवर तवा गरम करत ठेवला होता, तो तवा गरम झालेला आहे. आता बोंबील फ्राय करण्यासाठी चण्याचंच पीठ वापरतात, कारण बोंबील हा मासा बुळबुळीत असतो म्हणून चण्याच्या पिठामध्ये बुडून तव्यावर फ्राय करतात. तर इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन घेतलेलं आहे. आता असं चण्याच्या पिठात म्हणजेच बेसनमध्ये असं बुडवायचं बोंबील मासा. सर्वप्रथम तेल मी असं तव्यावर घालत आहे आणि अजून थोडं तेल घालायचं आहे असं. आणि आता बोंबील फ्राय करण्यासाठी तव्यावर ठेवायचं आहे.
आता आपण बाजूसून तेल सोडणार आहोत असं. अजून थोडंसं बाजूसून तेल सोडूया आपण. आणि आता 2 मिनिटांनी बघू. तर 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण परतूया. आता आपण 2 मिनिटं परत थांबणार आहोत. आता मी अजून बाजूसून थोडंसं तेल सोडते, कारण की बोंबील मासे बुळबुळीत असल्यामुळे तेल जरा जास्त लागतं. आता 2 मिनिटं थांबूया आपण. आता परत एकदा आपण असं परतून घेऊया. आता 2 मिनिटांनी बघू. तर आता परत एकदा परतूया आपण. सावकाश एकदम परतायचे. आता 2 मिनिटं थांबूया. आता 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस काढूया आणि बोंबील एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मालवणी लोक बोंबील फ्राय करतात. आता आपण टोकीची मच्छी फ्राय करूया. टोकीची मच्छीसाठी आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. तर टोकीची मच्छीसाठी आपण आता तांदळाचं पीठ घेणार आहोत.
बोंबील या मच्छीसाठीच फक्त चण्याचं पीठ वापरतात फ्राय करण्यासाठी. बोंबील मच्छी सोडून इतर सगळ्या मच्छीसाठी तांदळाचंच पीठ वापरतात फ्राय करण्यासाठी. तर मी आता या टोकी मच्छीसाठी आता मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाच्या पिठात बुडून मी गरम तव्यावर फ्राय करणार आहे. ज्या तव्यावर मी बोंबील फ्राय केले होते त्याच तव्यावर मी आता टोकीची मच्छी फ्राय करणार आहे. तर सर्वप्रथम मी तव्यावर तेल घातलेलं आहे. आता टोकीची मच्छी मी तांदळाच्या पिठात बुडून गरम तव्यावर फ्राय करून घेते. फक्त बोंबील मासेच फक्त चण्याच्या पिठात बुडून फ्राय करतात, बाकी सगळी मच्छी तांदळाच्या पिठात बुडून फ्राय करतात, कारण की बोंबील हा बुळबुळीत मासा असतो म्हणून चण्याच्या पिठात फ्राय करतात. आणि बोंबील मासा सोडून इतर सगळे मच्छी तांदळाच्या पिठात बुडून फ्राय करतात. हे बघा, सगळे आता टोकीची मच्छी आता फ्राय करायला ठेवलेली आहे. आता बाजूसून आपण असं तेल सोडूया आणि 2 मिनिटं थांबूया. तर आता आपण परतूया मच्छी. आता 2 मिनिटं थांबूया. आता बाजूसून थोडं तेल असं घालूया आणि आता 2 मिनिटं थांबूया. आता आपण परत परतूया.
आणि 2 मिनिटं थांबूया. तर आपली मच्छी फ्राय झालेली आहे. आता मी गॅस काढत आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये टोकीची मच्छी फ्राय करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.